Dhagdhagthi मुंबईवर आपलं स्वागत आहे. देवनार येथून एक आनंदाची बातमी. महालक्ष्मी देवीची यात्रा आणि 80वा वार्षिकोत्सव उत्साहात साजरा. देवनार ग्रामस्थांनी परंपरा आणि श्रद्धेने महालक्ष्मी देवीची यात्रा मोठ्या थाटात साजरी केली. यावर्षीच्या यात्रेचं खास आकर्षण ठरली महालक्ष्मी देवीची पालखी मिरवणूक. ढोल ताशाच्या गजरात, पारंपरिक वेशभूषेत गावभर भक्तिभावाने झालेलं वातावरण पाहण्यासारखं होतं. यात्रेच्या या भव्य सोहळ्याला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. आमदार तुकाराम काते, सन्ना मलिक, खासदार अनिल देसाई आणि माजी खासदार राहुल शेवाळे यांनी देखील ग्रामस्थांशी संवाद साधत उत्सवात सहभाग घेतला. यावेळी महाभंडाऱ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. जवळजवळ 3 ते 3,500 लोकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. गावात धार्मिक आणि सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करत ग्रामस्थांनी एकतेचं आणि संस्कृतीचं दर्शन घडवलं. धगधगती मुंबईकडून देवनार ग्रामस्थांना हार्दिक शुभेच्छा. जगूया परंपरा, जोपासूया संस्कृती. आपण ऐकत आहात धगधगती मुंबई.
हे जे देऊळ आहे ते 1946मध्ये आपली स्थापना झालेली आहे देवळाची आणि इकडे दरवर्षी आपला उत्सव होतो महालक्ष्मी देवीचा. आणि ह्याच्यामध्ये आत्ता जो उत्सव आहे तो 80वा उत्सव आहे, महालक्ष्मी देवीचा वार्षिक उत्सव 80वा. वैशिष्ट्य म्हणजे हे जे महालक्ष्मी देवालय ट्रस्ट आहे, हे सगळं आयोजन आहे त्यांच्यामार्फत होतं. आणि ही इकडची जे मेन जे म्हणजे ॲब ओरिजिनल जे आद्य रहिवासी आहे त्यांच्यामार्फत हे सगळं चालवलं जातं. आणि हे जे देवनार गाव आहे, म्हणजे देवनार गावाकडून हे सगळं आयोजन होतं. आणि हा देवनार गाव एकेकाळी जे BRCचा डोंगर आहे, BARCचा, त्या डोंगराच्या पायथ्याशी हे गाव होतं. तिथून नंतर 1898मध्ये प्लेगची जी साथ आली, त्याच्याबरोबर ही जी गावं आहेत, गोवंडी गाव आहे, देवनार गाव आहे, ही गावं इकडे शिफ्ट झाली. जिकडे आमची शेतीची जमिनी होती पूर्वी, सगळी शेत जमीन वगैरे होती, इकडे शिफ्ट झालं. आणि त्याच्यानंतर मग कायम इकडेच आम्ही वसलो. त्यानंतर ही जी देवी आहे ती पूर्वी इकडे कमळाचं तळं होतं, त्या कमळाच्या तलावामध्ये ही देवी सापडली. आणि त्याच्यानंतर जरा मला वाटते काहीतरी 1946मध्ये सापडली. आणि त्याच्यानंतर मग हिची प्रतिष्ठापना झाली इकडे. आणि ह्या देवीचं म्हणजे मग इकडेच मग आम्ही पूजा अर्चा सगळी चालू केली. त्याच्यानंतर मग दरवर्षीप्रमाणे आपला उत्सव वगैरे साजरा होतो या देवीचा. आणि जवळजवळ 3000 माणसं, म्हणजे आम्ही भंडारा पण करतो, साधारण 3000 माणसं इकडे भंडारासाठी येतात, भाविक येतात आणि भंडाराचा लाभ घेतात.
ही देवी नवसाला वगैरे पावते असं काय ऐकण्यात आलं, हे खरं आहे का?
तसं बघितलं तर आमचे पूर्वज जे सांगतात ना, त्यांनी एक आम्हाला सांगितलेलं जे ॲक्च्युली आम्ही म्हणजे त्यावेळी विटनेस पण असू शकतो. त्यावेळी काय झालं माहिती आहे की चोरी करताना, म्हणजे मंगळसूत्राची चोरी करताना फार पूर्वी देवीचा आहे ना हात तुटलेला.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, म्हणजे ही वस्तुस्थिती सांगतो, हे झाल्यानंतर ज्याने ती चोरी केली, अक्षरशः मला वाटतं 2 ते तिसऱ्या दिवशी संपलं तो. म्हणजे ते एक म्हणजे आता आपण त्याला काय म्हणू शकतो, मी तर काही बोलू शकत नाही, पण हे इन्सिडेंट झालेलं आहे. आणि बहुतेकांचं म्हणणं आहे की आम्ही जे काय आम्ही देवीकडे मागतो ते आम्हाला मिळतं. त्याच्यामुळे कित्येक भाविक इकडे येतात, श्रद्धेने इकडे येतात.
जसं कोकणामध्ये जे लोकांच्या मध्ये कोकणाच्या प्रत्येक घरामध्ये घराच्या अंगणात जातो,
हां. हम्म. हो.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा इतर ठिकाणी दगडोत्सव होतो तर आमच्यासारख्या लोकांना आम्हाला गावाला जावं लागतं देवाला भेटायला, पण देव तुमच्या अक्षरशः दारात येतोय, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हां. हम्म. अक्षरशः लोक तुम्हाला सांगतो, आता जर तुम्ही पालखीचं बघितलं ना, तुमच्या लक्षात येईल की ही महालक्ष्मी देवी आम्ही इकडनं गावात नेतो आणि वाजत गाजत जाते. त्याच्यानंतर प्रत्येकाच्या घराच्या समोर ही थांबते आणि लोक एवढे म्हणजे श्रद्धेने तिला हे करतात की आपल्या दारात साक्षात महालक्ष्मी आली. आणि ते जे वातावरण, चैतन्यमय वातावरण असतं ना, ते खूपच वेगळंच वातावरण असतं. लोकांना म्हणजे कधी आपल्या दारात देवी येते, प्रत्येक जण तिथं स्वागताला उभे असतात. अक्षरशः बाजूला एक हायफाय सोसायटी झाली जिथे हायली क्वालिफाईड लोक राहतात, त्यांची श्रद्धा आहे ते रात्री 12 वाजेपर्यंत तिकडे देवीची वाट बघत राहतात, या पालखीची वाट बघतात कधी आमच्या दारात येतात. दिवा वगैरे लावून सगळेजण, कारण एक श्रद्धा आहे ती. शेवटी श्रद्धेला आपण सायन्सच्या कसोटीवर मोजू शकत नाही. श्रद्धा शेवटी श्रद्धा असते. ज्याला जो अनुभव येतो त्या अनुभवाने तो मग स्वतःच त्या देवीचा भक्त म्हणा, देवीची पूजा अर्चा तो चालू करतो. आणि ही महालक्ष्मी देवीचं हेच वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे दिवसेंदिवस भाविक आजच्या घडीला आज आम्ही मोजले तर साधारण 3 ते 3,500 भाविक इकडे जेवण करून गेले, म्हणजे ज्याला आपण भंडारा म्हणतो, प्रसाद अन्न, ते करून गेलं. आणि आम्हाला जे काय डोनर्स आहे, ॲक्च्युली डोनर्स पण आमच्यासाठी भरपूर आहे. हां, आणि हे जे आहे याचं BRC मध्ये आता वैशिष्ट्य म्हणजे हल्लीच आपले मुंबई युनिव्हर्सिटी आहे, त्या युनिव्हर्सिटीचा जो बहिशाला विभाग आहे त्यांच्यामार्फत आर्किओलॉजी डिपार्टमेंट जे आहे त्या लोकांनी इकडे सर्वे केला, BRC मध्ये उत्खनन केलं. त्याच्यामध्ये आपलं हे जे देवनारे म्हणजे शिलालेख सापडला, त्याच्यामध्ये देवनारे हे नाव आहे आणि तो शिलालेख 14व्या शतकातला आहे आणि तो शिलालेख सापडला तिकडे, ज्याच्यामध्ये देवनारे असा उल्लेख आहे त्या गावाचा. सध्या तो मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आपण बघायला मिळेल आपल्याला तो, म्हणजे एवढं जुनं गाव आहे, 14व्या शतकातलं.